तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर मित्रांनो, आज तुम्ही वाटत असाल तुम्हाला की आज हे नवीन काय, तर मित्रांनो हा पण आपला बिझनेसच आहे बरं का. ते बघा, ते तिकडे तळ आहे आणि त्याच्यातली मी फुलं आणत असतो आणि आपला हे फुलाचा बिझनेस आहे. आणि मित्रांनो, हे फुलं इथं कमळाचे, तुम्हाला तर सांगायची गरजच नाही बरं का, कारण की तुम्ही बघताच ओळखले कमळाचे फुलं इथं. आणि मित्रांनो, हे जे फुलं आहे ना, हे कमळाचं निळं फुल आहे बरं का. ते एक लाल असतो, एक लक्ष्मी कमळ असतो. तो ते उगवलं की एकदा माळवतच नाही, मात्र हे उगवतात माळवतात. थांबा, तुम्हाला कळी सुद्धा दाखवतो. हे बघा, हे कळी आहे. तर मित्रांनो, आता मी सांगणार आहे तुम्हाला मी याचे किती कमवत असतो बरं का. हे सुद्धा आपला बिझनेसच आहे मित्रांनो. याची दहा दहाची गड्डी बांधत असतात अशी. हे बघा, मी इकडे बांधून ठेवलेली आहे. हे बघा, याची दहा दहाची गड्डी बांधायची आणि विकत असतो मी. हे बघा, आता झालेले आहेत हे सहा झालेले आहेत मित्रांनो. हे बघा, आता असली असली गड्डी बांधतात बरं का. थांबा, तुम्हाला बांधून दाखवतो. आठ, नऊ, दहा. मित्रांनो, हे आता दहा झालेत आणि मोपून पाहायचे परत एकदा. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बराबर तुम्ही बघा बरं का, नाही तर म्हणा मलाच येडा म्हणसाल बरं का, नाही तर एक दोन वाजता येतात की नाहीच म्हणसाल भावा तुला. हे बघा, हे एक, हे दोन, हे तीन, हे चार, हे पाच, हे सहा, हे सात, हे आठ, हे नऊ आणि हे दहा. इतक्याची आता बांधायची गड्डी. थांबा, तुम्हाला गड्डी सुद्धा बांधून दाखवतो. हे असं एक घ्यायचं आणि याला असं असं चिरायचं आणि असं याची साल न्यायची बरं का मित्रांनो. साल नेऊन असं इथं असं गुंडाळायचं. आता असं करायचं, इकडे बघा, असं परत एकदा असं असं. बघा, आता ही गड्डी झाली. थांबा, एक बांधायचा राहिलाय, कोणतं सुद्धा घेऊन टाकू त्या. बघा, याला बी असलं तसलंच करायचं आणि आता तसल्या तशाच प्रकारे करायचं याला सुद्धा. झाली याची गड्डी. हे आता हे बघा, आता ही सुटत नाही काय नाही. आणि मग आता इथून असं कापून टाकायचं याला.
इथं ठेवून देतो, इथं ठेवून देतो. हे बघा, ह्या मी गड्ड्या बांधून ठेवलेल्या आहेत बरं का, चार. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की आता हे विकायचे कुठं, तर मित्रांनो हे नका प्रसिद्ध ठिकाणी विकावे लागतात. तर तसं तर आपल्या इथं प्रसिद्ध ठिकाण आहेच देऊळ, आपलं आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ इथे, तर मी तिथे विकत असतो बरं का. आणि हे तुम्हाला पण, तुम्ही सुद्धा हा बिझनेस करू शकता, मात्र त्याचं काय ना की तुम्हाला प्रसिद्ध ठिकाण पाहिजे, छोटं का देऊळ होईना मात्र गर्दीचं पाहिजे, तर तिथंच मग हा धंदा परवडतो. तर बघा सगळ्या कळ्या आहेत. आणि मित्रांनो याच्या याला फक्त पाणी लागते बरं का. म्हणजे हे बघा, ते बघा तळ, त्या तळ्यात आम माझे फुलं राहतात आणि मी ते विकत असतो. आणि मित्रांनो हे पन्नी मिनीचं तळ अजिबात बनत नाही बरं का, कारण की याला मुळे असतात, याचं झाड असतंय ते, त्याला मुळे असतात, त्याच्या मुळ्या जमिनीत गेले पाहिजे, त्याच्यासाठी त्याला पाहिजे ते, म्हणून पन्नीचं तळ अजिबात नाही पाहिजे बरं का. थांबा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे आठ झाले आहेत. आता दोन टाकायचे, नऊ. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सहा सात आठ नऊ दहा. बघा आता दहाची गड्डी बांधून टाकणार आहे मी याला. तर मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की हे गड्डी कितीला विकायची, तर मित्रांनो ही एक गड्डी ना मी चाळीस रुपयाला विकत असतो. तर तशा आता दहा गड्ड्या दहा गड्ड्याचे लावा बरं तुम्ही, दहा गड्ड्याचे चारशे रुपये तुटलं बरं का, दहा गड्ड्याचे चारशे रुपये. तर आता पावसाळ्यामध्ये मला वीस वीस पंचवीस असले निघतात, तर त्याच्यामुळं आपल्याला तसलीच गड्डी, मात्र याच्यात दहाच फुलं बरं का, कमी नाही जास्त नाही, तर दहा फुलं घ्यायचे आणि चाळीसला एक गड्डी विकत असतो बरं का मी, चाळीसला. तर दहा गड्ड्याचे चारशे रुपये, तर वीस गड्ड्याचे आठशे रुपये. तर पावसाळ्यामध्ये मी पावसाळ्यामध्ये आपल्याला पंचवीस गड्डे आहे असले निघतात, तर मी हजार रुपये रोज पाळत असतो बरं का, इझी. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आणि मित्रांनो कमेंटमध्ये सांगा की तुमचा कोणता बिझनेस आहे, कपड्याचा असेल, कपड्याचं दुकान, मोबाईलचं दुकान, सायकलीचं दुकान, मोटरसायकलचं दुकान, कोणता पण असला तर ते कमेंटमध्ये सांगा, चपलाचं दुकान म्हणजेच बुटांचं. तर मित्रांनो माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका बरं का. धन्यवाद.